नाही, बिबट्यांची वाढती संख्या यापेक्षा बिबट्यांचं अधिवास कमी झाल्याने बिबट्यांचे हमले आणि त्यामध्ये होणारे मृत्यू हे जास्त चिंताजनक आहे आणि यासाठी मोठ्या प्रमाणावर ए आयचा उपयोग केला पाहिजे. ताडोब्यामध्ये आपण छोटा प्रयोग केला होता आणि या प्रयोगामध्ये यश आलं, ज्याचं कौतुक विश्वगौरव देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मन की बातमध्ये केलं. आत्ता आपल्याकडे देशामध्ये माननीय संरक्षण मंत्री महोदयांची भेट घेऊन त्यांच्याकडे जी टेक्नॉलॉजी आर्मीकडे ती वापरली पाहिजे, ज्यामध्ये वाघ असेल, बिबट असेल, अस्वल असेल, असे वन्य प्राणी जे मानवावर हमले करतात ते आयडेंटिफाय होतील. त्या माध्यमातून आपण सायरन वाजवू शकू, अलर्ट करू शकू. ए आयचा उपयोग करणं आवश्यक आहे. स्थानांतरण, रिलोकेशन करणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये भौगोलिक क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्राण्यांची संख्या वाढली. तिसरा मुद्दा आहे तो आहे प्रायमरी रेस्क्यू टीम. मागच्या एक वर्षामध्ये त्यांना देण्यात येणारा निधी जो आहे तो बंद झाला आहे. आता रोजंदारी वनमजुराचे पैसेही गेले सहा सहा महिने काही चंद्रपूर सारख्या जिल्ह्यामध्ये थकीत आहे, ते पैसे देणं गरजेचं आहे, कारण त्यांचं मोरल जर कमी झालं तर मग जंगल क्षेत्रात ते काम करण्यामध्ये कमी पडतात. बिबट्यांच्या बाबतीत नसबंदीची अनुमती केंद्राकडून त्यांनी जी मागितली त्याच्यामध्ये केंद्राने जो अनुमती दिली की पाचच बिबट्यांची नसबंदी करा आणि तीन वर्ष प्रयोग करा. मला वाटतं की राज्य सरकारने सन्माननीय माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये हे शिष्टमंडळ गेलं पाहिजे. आणि पाच का, पाच आकडा अधिकाऱ्यांनी कुठून काढला, पाचशे का नाही? नसबंदी करण्यासाठी सायंटिफिक पद्धत आहे, तर मग या सायंटिफिक पद्धतीमध्ये पाचशे जर बिबट आपण नसबंदी केले तर त्यातून मग तीन वर्षाची मुदत मी समजू समजू शकतो. पण पाच बिबट्यांवर करायची आणि तीन वर्ष वाट पाहायची हे अनाकलनीय आहे. आणि या बाबतीमध्ये या निर्णयामध्ये पुन्हा एकदा फेरविचार झाला पाहिजे. एक मुद्दा आवश्यक आहे की ज्या मुद्द्यांमध्ये जी बिबट सफारी आपण करतोय ती मगा सन्माननीय आमदार साहेबांनी एक मागणी केली आणि ते म्हणाले की हजार नर आणि हजार माद्या असे दोन सफारी करा, तर त्याचाही विचार हजार एकदम जास्त झाल्या, पण पाच पाचशेची तरी केली पाहिजे, तर त्याचा उपयोग निश्चितपणे होईल.
नाही, असा आहे, वाद हा तर जेव्हा काँग्रेसची निरंकुश सत्ता होती तेव्हाही वाद असायचे. वाद हा मनुष्य स्वभावाला अभिप्रेत असा हा आमच्यामध्ये असणारा एक गुण आहे. गुण म्हणा किंवा त्याला दुसरा शब्दही वापरता येईल. तर साधारणतः एका पक्षात वाद असणं, दोन पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये वाद असणं, महाविकास आघाडीमध्ये वाद असणं, वाद याचा अर्थ एकमेकाच्या संपवण्याच्या भावनेपर्यंत येऊ नये. वाद विषयांवर असू शकतात, मतमतांतरे असू शकतात, पण आत्ता जो वाद तुम्ही म्हणालात हा वाद वाढता कामा नये याची काळजी महायुतीच्या नेते घेतील हा विश्वास आहे. वेगळ्या विदर्भाच्या हो काय वक्तव्य केलं तर भारतीय जनता पार्टीनी जो भुवनेश्वरमध्ये केंद्रीय कार्यकारिणीमध्ये ठराव केला आहे तो ठराव तर अजून मागे घेतलेलाच नाहीये ना. मग तो ठराव भाजपचा कायम आहे. फक्त एवढंच आहे की चौदा मध्ये आम्हाला स्पष्ट बहुमत एखाद्या राज्याचा ठरावासाठी करता येईल असं बहुमत नव्हतं आणि आम्ही ज्यांच्यासोबत सरकार बनवतो ते पक्ष कधीही या बाजूनी समर्थन द्यायला तयार नव्हते. मी सुद्धा पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या मधात स्वतंत्र विदर्भ राज्याचा ठराव मांडला होता, पण कोणीच त्याला समर्थन द्यायला आजही तयार नाही. आजही आदित्य ठाकरे साहेबांनी स्वतंत्र विदर्भ राज्याचा ठराव मांडावा विधानसभेत. गुरुवारी सत्तारूढ पक्षाची आज चर्चा आहे, गुरुवारी विरोधी पक्षाची आहे. त्यांनी स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीचा ठराव आदित्य ठाकरे साहेब किंवा त्यांच्या पक्षांनी मांडावा, मी समर्थन देईन. वाढवलीच पाहिजे. अहो, शेतकऱ्याचं धान वेगाने खरेदी करता यावं यासाठी जर धान खरेदी केंद्र हे दहा असेल, अपुरे असतील तर ते वाढवलंच पाहिजे. विदर्भात अधिवेशन घेऊन जर धान उत्पादकाला मदत करता येत नसेल आणि विधानसभेच्या चर्चेमध्ये पुन्हा मुंबईच मुंबई असेल तर मग विदर्भाच्या सर्वांना चिंता करावी लागेल.
नाही, याच्यात बघायचं काय आहे, जे नियमाची तरतूद आहे त्यानुसार अध्यक्ष आणि विधानसभा सभापती निर्णय करतील. त्याच्यात मी बघायचं काहीच कारण नाही, कारण तो पूर्ण निर्णय हा सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सभापती महोदयांचा आहे. आक्षेप साधे आहे. आक्षेप माझा फक्त एवढं लक्षात येतं की अधिकाऱ्यांनी बिल बनवायचं आणि ती बिल आम्ही प्रस्तुत करण्याच्या ऐवजी त्या बिलाचा सांगोपांग विचार केला पाहिजे. या अगोदर असंच कधीतरी झालं असावं की बिल घाईघाईनी मंजूर केलं आणि त्याचा परिणाम आता निवडणूक आयोगाने सतरा दोनचा घेतला, काही कारण नाही, चोवीस नगर परिषदच्या निवडणुका पुढे ढकलल्या, काहीच कारण नाही. पण जेव्हा निवडणूक आयुक्तांना आम्ही विचारणा करतो तेव्हा ते सांगतात आमच्या हाती काय, कायदा तुम्ही केला. मग कायदा करताना आम्ही पूर्ण होशो हवासमध्ये चर्चा मंथन करून केला पाहिजे. उद्या अंमलबजावणी करणाऱ्यांना दोष देऊन फायदा काय आहे? निवडणूक आयुक्त फक्त अंमलबजावणी करतात, कायदे आम्ही करतो. मग कायदे करताना अभ्यासपूर्ण जर कायदे केले नाही, आणि म्हणून माझा दोन्हीही कायद्याच्या संदर्भात भाव होता की कायदा करताना अतिशय विचारपूर्वक केला पाहिजे. काय नाही पोचला? मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले सरकारी नोकरी देऊ, मला माहित नाही, नाही मला माहित नाही मुख्यमंत्री महोदय असं मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले असं मला वाटत नाही की सरकारी नोकरी देऊ असं मुख्यमंत्री महोदय म्हणाले असं वाटत नाही. पण मदतीच्या संदर्भात आपण मदत करतो खरा आहे, जीव अनमोल आहे, कितीही रुपयाची मदत केली तरी ती मदत तुटपुंजी आहे, अपुरी आहे. पण मी असताना दोन लक्ष रुपयाच्या मदतीवरून आपण पंचवीस लक्ष मदत करतो, कारण विदर्भाच्या लोकांनी खूप सहन केलं आहे. ती भविष्यामध्ये पन्नास लक्ष व्हावी आणि जी मदत आपण करतो ती निगेटिव्ह बजेटरी सिस्टीम मध्ये करण्यात यावी. आता निगेटिव्ह बजेटरी सिस्टीम नसल्याने या संदर्भामध्ये जो निधी उपलब्ध होतो तो अपुरा होतो. आणि म्हणून मी वनमंत्री असताना व अर्थमंत्री असताना निगेटिव्ह सिस्टीम असल्याने सात दिवसाच्या आत मदत पोहोचायची, ती पुन्हा केली पाहिजे.
शिंदे गट शिंदे गट हा कढीपत्त्यासारखा आहे. भाजप त्यांना फोडणी सारखं वापरतो आणि खाताना मात्र फेकून देतो.
आपल्या आधी शिंदे गटामध्ये भांडण लावतो भांडण लावतो भाजप मजा बघतो म्हणतात, असं म्हटलं आहे.
नाही, हे कोणी म्हटलं? उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे.
उद्धव ठाकरे जिल्हा संपर्क प्रमुख, उद्धव ठाकरेचे जिल्हा संपर्क प्रमुख.
हा हा मग ते म्हणतीलच, त्यांचं काही चूक नाही आहे. कारण एकनाथ शिंदे साहेबांनी जी क्रांती केली त्या क्रांतीनंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या संदर्भात चोवीस तासात कोणत्याही मिनिटाला चांगलं भावना येऊच शकत नाही. तर ते म्हणतील, त्याच्यावर काही गंभीरतेने लक्ष ना एकनाथ शिंदे साहेब देतात ना मला वाटतं कोणी द्यावं.
जी सर, आपके भविष्य को लेकर कई कयासों का दौर चल रहा है. बीते दिनों आप दिल्ली भी गए थे, केंद्रीय नेताओं से मुलाकात भी हुई. आपने विधानसभा के अंदर हो, विधानसभा के सभा के बाहर मुख्यमंत्री के सामने अपनी अपेक्षाएं भी रखी. कैसे देखते हैं सर, कब ये जो पुनर्वास चल रहा है,
भाई साहब, मैंने कभी अपेक्षा ही नहीं रखी. मैंने ये कहा कि मुझे पद मत दो, जनता का काम करो, जनता को न्याय दो.
क्या लगता है सर,
इसलिए इसलिए मुझे नहीं लगता कि मैं कोई पद के लिए आ, काम करता हूं. मैं जनप्रतिनिधि हूं, जनता ने चुन के दिया है. पद के लिए काम करना ये मेरे फितरत में नहीं है.
सर केंद्र में जाएंगे सर, राष्ट्रीय राजनीति?
देखो, जो पार्टी जिम्मेदारी देंगी वो उसका निर्वाह करूंगा. अभी मैं विधायक हूं तो विधायक करके मैं आवाज उठाऊंगा गरीबों की, किसानों की. छह दिन भी रहे तो आवाज उठाऊंगा. असं आहे, आत्ता तर काही काम नाही आहे. जसं मी जर तुम्हाला विचारलं की तुम्ही जेवण करून आल्यावर तुम्ही पुन्हा जेवायला दहा मिनिटांनी चलता का, तर तुम्ही उत्तर काय द्याल? नाही. आत्ता आवश्यकता आहे का? आवश्यकता पडेल तेव्हा बघू ना. आत्ता काय चौथा, पाचवा, सहावा भिडू, जेव्हा आवश्यकता असेल. आज आवश्यकताच नाही आहे. अहो, आम्हीच असे दोनशे सदतीस आहो. आता आमच्यासाठीच गाडीत जागा नाही आहे आणि पुन्हा तुम्ही बाहेरचे घ्या म्हणताय.
देशमुख हत्ये प्रकरणातील फरार आरोपींना.
असं आहे, राज्याला अशी काही मंत्रालयात तिजोरी ठेवलेली नाही. पहिल्यांदा मलाही वाटायचं कोणती तरी तिजोरी आहे आणि त्या तिजोरीची चाबी असते आणि तिजोरी खड खणखणा खडखडाट आहे. असं नाही आहे. आपली ट्रेझरी आहे. रोज शेकडो कोटी आपल्या अकाउंटमध्ये येतात आणि शेकडो कोटी जातात. अशी खडखडाट आहे असं म्हणणं योग्य नाही. महाराष्ट्राची जनता, शेतकरी, व्यापारी, उद्योजक यांना सॅल्यूट केलं पाहिजे. मेहनत करतात, कष्ट करतात, रात्रंदिवस यांच्या कष्टातून महाराष्ट्र उभा होतोय. हा कामगार कष्ट करतो, शेतकरी कष्ट करतो. ते ही तिजोरी, ज्या तिजोरीच्या मागे इतक्या लाखो लोकांचे कष्ट आहे, तपश्चर्या आहे, त्याग आहे, ती तिजोरी ही रिकामी नाही. महाराष्ट्राची तिजोरी, माझा विश्वास आहे की या कष्टकऱ्यांच्या आशीर्वादाने कधीच याचा खडखडाट होत नाही. मी अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रेव्हेन्यू सरप्लस केला होता, जो स्वातंत्र्यानंतरचा हायेस्ट होता. तर मला वाटतं की महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची तिजोरी अद्भुत आहे, पैसे संपता संपत नाही.
सुधीर भाऊ, देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींना लवकरात लवकर
चंद्रपूरच्या ज्याला वाघाचं महत्व समजतं तो न्याय दिल्याशिवाय राहत नाही, पण जो वाघाला समजणार नाही तो त्याची काळजी करेल, वाघ वाघाची काळजी करत नाही.
सुधीर भाऊ, देशमुख.